बिगर विस्तवाची चिलम पेटवली असे कोणते संत आपल्या जगात होऊन गेले, त्या मागची काय स्टोरी आहे, कशा प्रकारे हे घडलं आणि हीच ते जागा आहे. तर चला सांगतोय आपण कुठं आलो तर आज. आणि असे व्हिडिओ ऐकले जरी तुम्ही तर पारायण केल्याचं पुण्य लाभते, म्हणून फॉलो केलं नसेल तर लवकर फॉलो करून द्या आणि असेच व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू मिळत जातील बघायला. आणि हे सर्व घडलेलं आहे शेगावमध्ये, जिथं महाराज प्रगटले होते त्याच वडाखालची ही गोष्ट आहे. तर महाराजांना त्या दिवशी प्यायची होती चिलीम आणि तो दिवस होता अक्षय तृतीयेचा. अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे आपण त्या दिवशी आपल्या पितृजांना जीव घालतो तो दिवस असते. आणि सणासुदीच्या दिवशी फार गडबड होती, सर्वांना कामं होते. तर महाराजांना चिलीम प्यायची होती. तर महाराजांना वाटलं सर्व गडबडीत आहे तर कोणाला म्हणावं, तर लहान मुले पुढे खेळत होते. तर महाराज म्हणाले लहान मुलांना की मला चिलीम प्यायची आहे, माझी चिलीम तेवढी भरून द्या. तर मुलांनी चिलम वगैरे भरली, पण विस्तवाचा तपास नव्हता, कारण की सर्व आपापल्या कामी असल्या कारणानं विस्तव आणायचा कुठून. तर तेवढ्यातच भक्त बंकटलाल आले आणि महाराजांना शोधू लागले, कारण की ते वाड्याच्या बाहेर आले होते आणि त्यांना महाराज तिथे दिसले आणि मुलं पण काहीतरी आपसात चर्चा करत होते. आणि भक्त बंकटलालांनी हे सर्व प्रकार पाहिला आणि मुलांना म्हटलं, का रे मुलांनो, कशाची चर्चा करता, काय झालं? तर मुलांनी भक्त बंकटलाल यांना सांगितलं की महाराजांची चिलीम तर भरलेली आहे, विस्तू पण आम्हाला विस्तूच नाही आहे याच्यात. तर भक्त बंकटलाल यांनी म्हटलं की जा जा आणि जानकी सोनाराच्या दुकानातनं विस्तू घेऊन या, त्याच्या दुकानची सुरुवात होत नाही सकाळी सकाळी विस्तू पेटवल्याशिवाय. जा आणि सोनाराला सांगा की समर्थांना चिलीम प्यायची आहे आणि थोडा विस्तू पाहिजे, देतील ते विस्तू, जा घेऊन या. मानकडे आणि त्यांना म्हणाले की समर्थांना चिलीम ओढायची आहे, सकाळपासून हैराण झाले आहे, त्यांना चिलीम प्यायची आहे, तर तुम्ही थोडा विस्तू द्या. तर जानकीराम सोनार म्हणाले की अरे चिलीम ओढायची आहे तर माझ्याच दुकानात का, आजच्या सणासुदीचा दिवस आहे, माझ्याचकडे तुम्ही विस्तू मागायला आले, आज आई वडिलांना जीव घालायचा दिवस आहे आणि एवढ्या शुभ दिवशी तुम्ही विस्तू मागता, मी सणासुदीच्या दिवशी तुम्हाला विस्तू देणार नाही. आणि जानकी सोनार एवढं काही बोलला, बंकटलालांना वेड पण म्हणाले आणि महाराजांना पण म्हणाले गांजा बहादर आहे, असं आहे तसं आहे, एवढं बोलून दिलं. आणि अजून त्यावर म्हणाले जालिंदरनाथ जे होते ते सुद्धा चिलीम पेत होते, त्यांच्यासारख्या सिद्धीने चिलम पेटून दाखव असं पण महाराजांना म्हणाले. आणि मग मुलं तेच ऐकून महाराजांकडे आले आणि महाराजांना सर्व प्रकार झालेला सांगितला आणि आपल्या बंकटलाल, भक्त बंकटलाल यांना पण सांगितलं. आणि भक्त बंकटलाल यांना म्हटलं की तू फक्त काळी पकड आणि मी. तर आपले महाराज म्हणाले नाही देत ना विस्तू, तू फक्त काळी धर. तरी बंकटलाल म्हणाले मी आणून देतो विस्तू, पण तरी म्हटलं महाराजांनी फक्त काळी पकड. काळी पकडली चिलीमवर आणि त्यांच्या सामर्थ्यांनी त्यांनी चिलीम पेटवली बिना विस्तवाची. आणि यालाच म्हणतात की महाराजांचे चमत्कार. आणि पुढच्या भागात तुम्हाला आणि पुढच्या भागासाठी फॉलो करून ठेवा. तुम्हाला सांगतो जानकी रामाची चिंचवणी कशी नाचली आणि कसा चमत्कार बाबांनी केला, सांगतोय पुढच्या व्हिडिओत.